गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी इथल्या सेवेत दाखल होत आहे भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय श्रीराम श्री हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आजच्या या भव्य सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले ज्यांना ऐकण्याकरता आपण सगळे लोक या ठिकाणी आलेलो आहोत ते भारताचे यशस्वी गृहमंत्री आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी भारतीय जनता पक्षाला विश्वातील सर्वात मोठा पक्ष म्हणून स्थान मिळवून दिलं ते भाजपचे मास्टर स्ट्रॅटेजिस्ट आणि लोहपुरुष असलेले माननीय अमितभाई शहा आपले अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे रावसाहेब पाटील दानवे डॉक्टर भागवत कराड पंकजाताई मुंडे विजयाताई रहाटकर अतुलजी सावे हरिभाऊ नाना बागडे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण सुजयजी विखे प्रदीपजी जयस्वाल अजितजी गोपचळे मोनिकाताई राजळे संतोषजी दानवे रामभाऊ कदम प्रशांत बम नारायण कुचे मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूं आज अमित भाईंचं स्वागत करताना मला विशेष आनंद याकरता होतोय की या करता होतो है कि आ नगरीला संभाजीनगर असं नाव दिलं पाहिजे पहिल्यांदा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी ही घोषणा केली की हे संभाजीनगर असेल पण दुर्दैवाने त्यांचा त्यांचे सुपुत्र मुख्यमंत्री झाल्यानंतर अडीच वर्ष त्यांना ही जाग आली नाही की याचं नाव छत्रपती संभाजीनगर केलं पाहिजे आणि ज्यावेळी सरकार गेलं त्यावेळी सरकार अल्पमतात असताना शेवटच्या दिवशी एक ठराव करण्याचा प्रयत्न त्यांनी केला पण ते काही सफल झाले नाहीत पण नवीन सरकार शिंदेजींच्या नेतृत्वात आल्यावर आम्ही सगळ्यात पहिलं काम काही केलं असेल तर औरंगाबादचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर केलं आणि बाळा हिंद सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न पूर्ण करण्याकरता तो प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला आणि माननीय मोदीजींच्या नेतृत्वात त्या प्रस्तावाला अमित भाई शाह यांनी मान्यता दिली त्यांच्या सहीने हे छत्रपती संभाजीनगर झालं आणि म्हणून मी त्यांचे अतिशय मनापासून आभार मानतो बंधू भगिनी नो मी जास्त वेळ बोलणार नाही आपल्याला अमित भाईंना ऐकायचं आहे मी केवळ एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा आमच्यामध्ये दुफळी आली त्या त्यावेळी आम्ही गुलामगिरीमध्ये गेलो हे इतिहासात आपण बघितलं आहे मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी बघितलं की जर चुकीच्या पद्धतीनं मतदान केलं तर या ठिकाणी काय होतं आपल्याला जो खासदार निवडून आला माझा तुम्हाला सवाल आहे संभाजीनगरच्या खासदाराने त्या ठिकाणी तीनशे सत्तर करता हात वर केला होता का केला होता का संभाजीनगरच्या खासदाराने राम मंदिराला समर्थन दिलं होतं का संभाजीनगरच्या खासदाराने मोदीजींच्या कार्यक्रमांना हात वर करून समर्थन दिलं होतं का आपण चूक केली तर संभाजीनगरचं नाव या ठिकाणी तीनशे सत्तरला विरोध करणाऱ्यांच्या यादीत खासदाराने जाऊन बसवलं पण आता तर अशी परिस्थिती आहे जे आपले होते ज्यांना आम्ही आपलं म्हणत होतो ते देखील आता त्यांच्याच रांगेत जाऊन बसले जे तीनशे सत्तरला विरोध करत होते जे राम मंदिराला विरोध करत होते त्यांच्याच रांगेत जाऊन बसले आहेत आणि म्हणून संभाजीनगरकरांना माझी एवढीच विनंती आहे आता मोदीजींना चारशे जागा तर द्यायच्याच आहेत पण तुम्हाला माझा सवाल आहे या चारशे जागांमध्ये या ठिकाणी संभाजीनगरचा खासदार मोदी साहेबांसोबत असणार आहे का हा माझा तुम्हाला सवाल आहे असणार आहे का असणार आहे का मग मी तुम्हाला एवढंच या ठिकाणी सांगतो यावेळी चूक करू नका काही लोक थेट विरोधात येतील काही बहरुपेये देखील या ठिकाणी येतील काही बहेरुपेये देखील तयार झाले आहेत हे बहरूपीये इकडे हिंदुत्वाचं नाव सांगतात आणि तिकडे कॅलेंडर छापतात आणि कॅलेंडरमध्ये जनाब बाळासाहेब ठाकरे लिहितात असे बहुरुपीय देखील या ठिकाणी मैदानात येण्याची शक्यता आहे पण एक गोष्ट लक्षात ठेवा या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमची संस्कृती आमचा सन्मान आमचा देव देश धर्म या करता ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज लढले आज त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांच्याचकडनं प्रेरणा घेऊन मोदीजी लढतायत आणि म्हणून मोदीजींना पाठिंबा देण्याकरता संपूर्ण संभाजीनगर हे आपल्या महायुतीच्या एनडीएच्या पाठीशी उभं करा एवढीच आपल्याला विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र